श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला माझ्या सगळ्या गोड फॉलोअर्सचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, समाधानाचा आणि स्वामीमय जावो. तसेच तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आज 30 ऑक्टोबर वार गुरुवार आणि आज आलेली आहे आवळा नवमी. आवळा नवमी ज्याला आपण अक्षय नवमी किंवा कुष्मांडा नवमी असं देखील म्हटलं जातो, या नावाने देखील ओळखलं जातं. तर बघा, कार्तिक पक्षातील शुक्ल पक्षातील तिथीला ही नवमी साजरी केली जाते. या आवळा नवमीच्या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केली जाते आणि आवळा खाणे हे देखील खूप शुभ मानलं जातं, कारण यामुळे आरोग्य, सुख, समृद्धी मिळत असते. या आवळा नवमीच्या दिवशी केलेले जप, तपश्चर्या आणि दानधर्म यांचा प्रभाव अक्षय राहतो. म्हणजेच काय, तर त्याचे फळ आपल्याला कधी नेहमी मिळते, ते कधीच संपत नाही. या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केल्याने कुटुंबाला उत्तम आरोग्य, समृद्धी प्राप्त होते, सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहे तर त्या पूर्ण होतात असतात. तर या अक्षय नवमीपासून म्हणजे आवळा नवमीपासून ते देव उठणी एकादशीपर्यंत भगवान विष्णू या आवळ्याच्या झाडामध्ये वास करत असतात आणि म्हणूनच हिंदू धर्मशास्त्रानुसार या आवळा नवमीपासून ते देव उठणी एकादशीपर्यंत दररोज संध्याकाळी आवळ्याच्या झाडाखाली दिवा लावावा. हा दिवा लावल्याने घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. धार्मिक दृष्टीने आवळा नवमी ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ तिथी असते. या दिवशी केलेले उपाय आणि सेवा देखील केले जातात. आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. आज गुरुवार आवळा नवमीला कोणत्याही परिस्थितीमध्ये संध्याकाळी घराबाहेर लावा एक असा दिवा. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू घरी येऊन तुमची माफी मागेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबावरती कधीच वाईट संकट येणार नाही. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा दिवा कसा लावायचा, कुठे लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला आज आवळा नवमीला संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय आपण वर्षातून एकदाच करू शकतो, म्हणजेच आवळा नवमीच्या दिवशी. आवळा नवमी म्हणजेच अक्षय नवमी. या उपायाच्या मिळणारं फळ आपल्याकडे अक्षय राहतं, ते कधीही संपत नाही. आणि ज्या घरामध्ये हा उपाय केला जातो त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते, कारण आवळा नवमीच्या दिवशी माता लक्ष्मी आवळा वृक्षाची पूजा केली होती आणि भगवान विष्णू हे माता लक्ष्मीवरती प्रसन्न झाले होते आणि याच दिवसापासून सत्ययुगाची सुरुवात झाली होती आणि म्हणूनच या दिवशी हा उपाय केल्याने विशेष महत्त्व मिळते. तसेच बघा, हा जो उपाय आपण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तो शिवपुराणात सांगितलेला आहे, तोच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणूनच हा आवळा नवमीच्या दिवशी तुम्हाला काहीच करता आलं नाही तर आवळा वृक्षाची पूजा तुम्हाला करता आली नाही किंवा व्रत नाही केलं तरी चालेल, परंतु हा जो दिवा आहे तो प्रत्येकाने संध्याकाळी आपल्या घराबाहेर लावायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील, घरामध्ये येतो पैसा परंतु आलेला तो टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने तो निघून जातो, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडून पैसे उसनं घेण्याची वेळ येते किंवा तुमचं एखादं कर्ज आहे ते परतफेड करायचे परंतु ते परतफेड करण्यासाठी हवा तसा पैसा येत नसेल, आर्थिक अडचणी येत असतील तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी नक्की करा. हा उपाय केल्याने घरातील सर्व आर्थिक समस्या या दूर होतील. तसेच बघा, तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, घरामध्ये काही समस्या असतील, घराला कोणी नजरदोष, नजरबाधा केलेली असेल, यामुळे घरामध्ये सतत कटकटी होत असतील, मुलांची प्रगती होत नसेल किंवा मग घरामध्ये कोणतंही शुभ कार्य निर्विघ्नपणे पार पडत नसेल, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद झालेले असतील तर आज आवळा नवमीला तुम्ही हा उपाय नक्की करा. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा मग शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, तुमच्यावरती तो गुप्तवार करत असेल किंवा समोरून तुम्हाला त्रास देत असेल, शत्रूमुळे तुमच्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडचणी येत असतील तर असा हा शत्रुदोष आपल्या या उपायाने नष्ट होतो. बघा, बऱ्याच वेळा आपल्या घराच्या बाजूला काही लोक असे असतात, तोंडावर आपल्याला गोल बोलतात, मात्र त्यांचे मागून आपल्याबद्दल वाईट विचार करतात आणि त्यांची जी नजरदृष्टी आहे ती आपल्या घराला लागत असते. आणि आवळा नवमीच्या दिवशी हा उपाय जर केला तर कोणताही शत्रू किंवा शत्रूचा त्रास असेल तर तो सुद्धा नष्ट होईल. या उपायाने घरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जाही संचार करते. हा उपाय आपल्याला संध्याकाळी जेव्हा आपण दिवे लावत असतो तर ती लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते सायंकाळची, तर तुम्ही 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा जो दिवा आहे तो तुम्हाला लावायचा आहे. कारण तिने यामुळे वेळी वातावरणात जे लहरी आहेत त्या चांगल्या सक्रिय असतात. तर हा दिवा लावण्यासाठी आपल्याला 5 आवळे लागणार आहेत. आवळ्याचं झाड असेल तर तुम्ही त्याचे आवळे घेऊ शकता. जर तुमच्याकडे आवळ्याचं झाड नसेल तर या दिवशी सगळीकडे मार्केटमध्ये आवळे जे आहेत ते विकायला असतातच, तर तिथून तुम्हाला 5 आवळे आणायचे आहेत. त्याच्यानंतर हे आवळे घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर आवळ्याचा वरचा जो थोडासा भाग आहे तो तुम्हाला कट करून घ्यायचा आहे. ज्या प्रकारे चमच्याच्या साहाय्याने आवळ्याचा जो गर आहे तो तुम्हाला थोडासा काढून घ्यायचा.
आणि
यानंतर काय करायचं, ज्या फुलवाती असतात या फुलवाती सगळ्यांना माहिती आहेत, ती लांब कापसाची वात असते आणि एक फुलवात असते. तर ही फुलवात जी आहे ती घ्यायची आणि शुद्ध गाईच्या तुपामध्ये ती भिजवून घ्यायची. यानंतर ही भिजलेली वात जी आहे ती तुम्हाला आवळ्याच्या मध्ये ठेवायची आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला मी जे सांगितलं तसं तुम्ही आवळ्याची फुलवात घालून दिवा तयार करायचा. असे 5 दिवे तुम्हाला तयार करायचे आहेत. त्यानंतर हे 5 दिवे एका ताटात ठेवायचे. सर्वप्रथम जो दिवा तुम्ही लावता तो प्रज्वलित करून घ्यायचा. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आणि यानंतर तुम्हाला हे 5 दिवे जे आहेत ते आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचे. हे 5 दिवे प्रज्वलित केल्यानंतर प्रत्येक दिव्याला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या, फूल अर्पण करायचं आणि त्यानंतर मग या दिव्यांनी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल तर किंवा मग माता लक्ष्मीचा फोटो असेल तर त्या फोटोला तुम्हाला 5 दिव्यांनी ओवाळून घ्यायचं. आणि यानंतर या 5 दिव्यांमधील 2 दिवे जे तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी डावी उजवी बाजू असते तर तिथे हे 2 दिवे लावायचे. यानंतर त्यातील एक दिवा तुळशीपाशी लावायचा, दुसरा दिवा देवघरामध्ये लावायचा आणि शेवटचा जो दिवा आहे तर हा दिवा तुमच्या घरी जर आवळा वृक्ष असेल तर त्या आवळा वृक्षाच्या खाली लावायचा आहे आणि आवळा वृक्ष नसेल तर मग तो हा दिवा आहे तर हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये जो ईशान्य कोपरा आहे तर त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये लावायचा आहे. ईशान्य दिशेला माता लक्ष्मी, भगवान विष्णू सह अनेक देवदेवतांचा वास असतो आणि जर इथे आपण हा दिवा लावला तर नक्कीच आपली सेवा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीपर्यंत पोहोचते. म्हणून आपल्या घरामध्येच ईशान्य कोपरा आहे तिथे हा दिवा लावायचा आहे. आणि जर तुमच्या घरी आवळा वृक्ष असेल तर त्या वृक्षाकडे खाली हा दिवा तुम्हाला लावण्याचा प्रयत्न करायचा. तर अशा पद्धतीने हे 5 आवळ्याचे दिवे जे आहेत ते आपल्याला आज संध्याकाळी आवळा नवमीला 5 ठिकाणी या लावायचे आहेत. हे दिवे लावून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आणि एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. मोठ्या आवाजामध्ये पठण करायचं आहे. हे पठण केल्यानंतर माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते आणि तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपामध्ये वास करू लागते. या आवळा नवमीच्या दिवशी असे हे आवळ्याचे दिवे लावायला विशेष महत्त्व दिले जाते. ज्या घरामध्ये आज आवळा नवमीला असे आवळ्याचे दिवे लावले जातात त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. त्या घरातील सर्व दोष, नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष हे देखील नष्ट होतात. घराला जर नजरबाधा झालेली असेल तर ती निघून जाते आणि आपल्या कुटुंबावरती कधीच वाईट संकट येत नाही. आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होते. म्हणून प्रत्येकाने आज संध्याकाळी हा उपाय जो आहे तो नक्की करायचा आहे. आता हे दिवे दुसऱ्या दिवशी काय करायचे तर ते तुम्हाला उचलायचे आणि निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत किंवा मग तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकले तरी चालतील. तर बघा, आज प्रत्येकाने थोडा का होईना आवळा जो आहे तो नक्की खायचा आहे. घरातील लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने आवळ्याचं सेवन करायचं. या दिवशी आवळ्याचं सेवन करायला विशेष महत्त्व आहे. आवळ्याचं सेवन केल्याने आपलं आरोग्य उत्तम राहतं. आपल्यामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल तर तीसुद्धा दूर होते. आपलं शरीर, मन, आत्मा पवित्र होतो आणि शुद्ध होतो. म्हणूनच या दिवशी आवळ्याचं सेवन करावं असं म्हटलं जातं. तरी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती जर आवडली असेल, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.